जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराज, जे भारताचे महान योद्धा व मराठा साम्राज्याचे राजा होते, यांचा जन्म आणि बालपण याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. महाराजांचे वडील शहाजी भोसले हे विजापूर येथील आदिलशाही दरबारी सेनापती होते. तर महाराजांच्या आई जिजाबाई या जाधव कुळात जन्मलेल्या प्रतिभावान स्त्री होत्या. राजमाता जिजाऊ यांना धर्मपरायण व कर्तव्यदक्ष माता असे म्हटले जाई. असे म्हटले जाते की जिजाबाईंनी शिवाई देवीला तिला बलवान पुत्र देण्यास सांगितले होते. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांचे चारित्र्य त्यांच्या पालकांसारखेच होते. महाराजांवर त्यांच्या पालकांचा खूप प्रभाव होता. त्यांचे बालपण त्यांच्या आईच्या मार्गदर्शनाखाली गेले. त्यांची आई जिजाबाई यांनी महाराजांना राजकारण आणि युद्धाचे प्रशिक्षण तर दिलेच, तसेच परकीय शक्तींवर हल्ला करण्यासाठी आवश्यक असलेल्या शिस्तीचे प्रशिक्षणही दिले. त्यांनी महाराजांच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी घेतली आणि त्यांना युद्धकलेचे शिक्षणही दिले. एवढ्या लहान वयातही महाराजांना हे सारे प्रसंग समजू लागले होते. त्यांनी शिवरायांना रामायण, महाभारत तसेच राजकारण, धर्म, युद्धतंत्र यांचेही ज्ञान दिले. त्यांच्या हृदयात स्वराज्याची ज्योत पेटवली. त्यांना स्वतःचे राज्य उभे करायचे होते. महाराजांना आपल्या राज्याला स्वातंत्र्य मिळवून द्यायचे होते. महाराजांसोबतच काही शूर आणि खरे मित्रही होते, ज्यांनी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी अनमोल मदत केली.